पुण्यातील अहिल्यानगर रस्त्यावरील शास्त्री चौकात घडलेल्या घटनेने समाजाच्या विवेकाला मोठा धक्का पोहोचवला आहे. गौरव आहुजा या व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी केलेले कृत्य केवळ निंदनीयच नाही, तर कायद्याचे उल्लंघन करणारेही आहे. या घटनेनंतर साताऱ्यातील काही पत्रकारांनी दाखवलेली भूमिका अधिक चिंताजनक आहे. घटनेचा तपशील. गौरव आहुजा याने शास्त्री चौकात भर रस्त्यात आपली बीएमडब्ल्यू कार उभी करून लघुशंका केली. स्थानिकांनी हटकल्यावर त्याने अश्लील कृत्यही केले. घटनेनंतर तो साताऱ्यातील कराड येथे पळून गेला. साताऱ्यातील काही पत्रकारांनी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला. एका पत्रकाराने त्याला गौरव दादा म्हणून संबोधित केले. पत्रकारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. पत्रकारांनी आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करून आपल्या व्यवसायाची प्रतिष्ठा पणाला लावली आहे. गौरव दादा असे संबोधून प्रश्न विचारणे हे व्यावसायिक नैतिकतेला धरून नाही. या कृतीमुळे पत्रकारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पत्रकारांनी आरोपीला मदत करणे, त्याला संरक्षण देणे हे अत्यंत चुकीचे आहे. जनतेच्या प्रतिक्रिया. या घटनेने माध्यमांवरील जनतेचा विश्वास कमी झाला आहे. पैशासाठी आणि स्वार्थासाठी काही पत्रकार आपली नैतिकता विसरले आहेत, याबद्दल जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. आरोपी गौरव आहुजाला मदत करणाऱ्या सर्व पत्रकारांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. पत्रकारांनी आपली जबाबदारी ओळखून सत्य आणि न्यायाच्या बाजूने उभे राहायला हवे. खंडणीखोरी आणि गुन्हेगारांना मदत करणाऱ्या पत्रकारांवर योग्य ती कारवाई होणे गरजेचं आहे, तरच माध्यमांवरील विश्वास टिकून राहील. या घटनेमुळे साताऱ्यातील पत्रकारितेची प्रतिमा मलिन झाली आहे. पत्रकारांनी गुन्हेगारांना मदत करणे, त्यांना संरक्षण देणे हे अत्यंत चुकीचे आहे. कायद्याची भूमिका. सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन करणे हा कायद्याने गुन्हा आहे. आरोपी गौरव आहुजाला मदत करणाऱ्या पत्रकारांवरही कायदेशीर कारवाई होऊ शकते. पत्रकारितेच्या नावाखाली गुन्हेगारांना मदत करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या घटनेने पत्रकारितेच्या नैतिकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. पत्रकारांनी आपली जबाबदारी ओळखून सत्य आणि न्यायाच्या बाजूने उभे राहायला हवे.
आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगशील हे दादा काय सांगशील हे दादा काय सांगशील हे कृत्य केल्यानंतर एक सोशल मीडियावर मोठी चर्चा व्हायरल झाली आणि तुझ्या बाबतीत वेगवेगळ्या अ, संघटनांनी आत्ता आंदोलनं केली होती पुण्यामध्ये, काय काय म्हणशील?
माझ्याकडून जे काल रात्री घडलं ते खूप चुकीचं होतं आणि मी सगळे पुणेकरांना हात जोडून माफी मागतो. मी सगळे पोलीस डिपार्टमेंटला हात जोडून माफी मागतो आणि शिंदे साहेबांना पण हात जोडून माफी मागतो. ते चुकीचं होतं, मला एक चान्स द्या, असं आयुष्यात मला कधी कधी नाही होणार. प्लीज मला माफ करा, हात जोडून माफी मागतो.
दादा आत्ता दादा दादा आत्ता तू अ, काय करणार आहे? आता इथं तू सातारा जिल्हा अ, जिल्ह्यामध्ये आहेस, तू अ, काय पुढचं काय भूमिका असेल तुझी आणि काय करणार आहे तू?
पुढं मी कधी अशी चूक परत नाही करणार आणि मी आता स कराड डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंटला सरेंडर होतोय आणि माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. सॉरी, मला माफ करा.
एकंदरीतच गौरव आहुजा आपल्या कृत्यावर अ, शर्मिंदा असल्याचं त्यांना सांगितलंय. त्याचबरोबर ही चूक परत कधी करणार नसल्याचं देखील यावेळी त्यांना बोलताना आपल्याशी सांगितलंय.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.